नमस्कार मित्रमैत्रिणींनो, दिवाळी फराळातील अत्यंत महत्त्वाची रेसिपी आज आपण पाहणार आहोत, खुसखुशीत करंजी. या पद्धतीने बनवलेली करंजी संपेपर्यंत छान खुसखुशीत राहते, बिलकुल नरम पडत नाही, मऊ पडत नाही आणि तेलकटसुद्धा होत नाही. अर्धा किलो मैद्यासाठी सारणाचे अचूक प्रमाण मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. या पद्धतीने बनवलेले सारण छान महिनाभर टिकून राहते आणि करंजीचे वरचे आवरण छान खुसखुशीत राहण्यासाठी आपण एक सिक्रेट पदार्थ वापरणार आहोत, जेणेकरून संपेपर्यंत करंजी मऊ पडणार नाही. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता करंजी किती छान खुसखुशीत झालेली आहे. चला तर आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण सारणाची तयारी करून घेणार आहोत. साहित्य पाहूया. या ठिकाणी मी तीनशे ग्रॅम खोबरं अगदी छान बारीक किसून घेतलेलं आहे. व्हिडिओमध्ये जी खोबऱ्याची वाटी दिसत आहे या साईजच्या तीन वाट्या मी किसलेल्या आहेत. ग्रॅममध्ये खोबरं तीनशे ग्रॅम आहे. यानंतर आपण घेतलेला आहे बारीक रवा. याला झिरो नंबरचा रवा किंवा बॉम्बे रवा सुद्धा म्हणतात. हा आहे दोनशे ग्रॅम. या ठिकाणी साधी साखर घेतलेली आहे तीनशे ग्रॅम. साध्या साखरेऐवजी तुम्ही पिठी साखर सुद्धा वापरू शकता. या ठिकाणी आपण ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, पाच काजू, पाच बदाम आणि पाच पिस्ते. ड्रायफ्रूट्स घालणं ऑप्शनल आहे. दोन चमचे वेलची आणि जायफळाची पावडर. गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये छोटे दोन चमचे तूप आपण काढून घेतलेलं आहे. तूप गरम झाल्यानंतर बारीक रवा याच्यामध्ये आपण भाजून घेणार आहोत. मीडियम लो फ्लेमवरती या पद्धतीने एकसारखा हलवत आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. पाच ते सात मिनिटांमध्ये रवा छान भाजून होतो. रवा भाजताना छान एकसारखा आपण भाज हलवत भाजून घ्यायचा आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता रवा जसा भाजला जाईल तसा याचा रंग चेंज झालेला आहे. हलका बदामी रंग रव्याला येऊ लागलेला आहे. आता रव्यामध्येच आपण जे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत ते भाजून घेणार आहोत. तर ड्रायफ्रूट्स घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नको असेल तर स्किप करू शकता. ड्रायफ्रूट्स घालताना एकदम बारीक चिरून या पद्धतीने घालायचे आहेत आणि हे आता आपण एक मिनिटभर या रव्यासोबत भाजून घेणार आहोत, जेणेकरून ड्रायफ्रूट्समधलं मॉइश्चरसुद्धा निघून जाईल आणि करंजी आपली लवकर खराब होणार नाही, करंजीच्या सारणाला कोंदट असा वास येणार नाही. यासाठी ड्रायफ्रूट्स घातले तर ते भाजून किंवा तळून घाला आणि महत्त्वाचं म्हणजे बारीक चिरून घालायचं आहे, जेणेकरून करंजी फुटणार नाही. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता हलका बदामी रंग रव्याला आलेला आहे. रवा छान असा भाजून झालेला आहे, काढून घेऊयात. आता यानंतर आपण किसून घेतलेलं खोबरं भाजून घेणार आहोत. खोबरं जास्त आहे आणि कढई छोटी आहे, यासाठी हे मी दोन बॅचमध्ये भाजून घेणार आहे. खोबरं भाजताना गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे आणि एकसारखं हलवत या पद्धतीने खोबरं भाजायचं आहे, नाहीतर खोबरं तळाला लागू शकतं, करपू शकतं. खोबरं भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, अगदी दोन मिनिटांमध्ये खोबरं छान असं भाजून होतं. या ठिकाणी तुम्ही बघू शकता खोबरं छान असं कुरकुरीत झालेलं आहे. आता भाजून झालेलं आहे, काढून घेऊया आणि याच पद्धतीने आपण उरलेलं खोबरंसुद्धा भाजून घेणार आहोत.
खोबरं भाजून घेतल्यामुळे सारण लवकर खराब होत नाही आणि सारणाचा कोंदट वास येत नाही. खोबरं जर आपण न भाजता घातलं तर करंजीचं सारण लवकर खराब होतं आणि करंजीच्या सारणाचा कोंदट असा वास येतो, कारण खोबऱ्याला बुरशी येते, त्यामुळं सारण लवकर खराब होतं. या पद्धतीने भाजून घेतल्यामुळे खोबऱ्यातील मॉइश्चर निघून जातं आणि खोबरं छान कुरकुरीत होतं आणि सारण छान खुसखुशीत तयार होण्यासाठी मदत होते. सारणाची चव वाढवण्यासाठी यासाठी सिक्रेट पदार्थ आपण वापरतोय ते म्हणजे तीळ. या ठिकाणी मी पन्नास ग्रॅम तीळ घेतलेले आहेत. खसखस न घालता यावेळेस मी तिळाचा वापर केलेला आहे. तिळामुळे सा करंजीच्या सारणाला खूप छान अप्रतिम अशी चव येते. तर नक्की तुम्ही कधी वापरले नसतील तर वापरून पहा, खूप मस्त असं सारण तयार होतं. तर मंद आचेवर छान असे तीळ आपण दोन ते तीन मिनिट भाजून घेऊयात. छान असे तीळ उडू लागलेले आहेत, भाजून झालेले आहेत, काढून घेऊयात. सेपरेट प्लेटमध्ये काढायचे आहेत, हे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये साखर दळून घेतलेली आहे, तीनशे ग्रॅम साखर घातलेली आहे. आवडीप्रमाणे तुम्ही साखरेचे प्रमाण कमी जास्त करू शकता. साध्या साखरेऐवजी पिठी साखरसुद्धा वापरू शकता. आता याच भांड्यामध्ये आपण तीळ बारीक करून घेऊया. तीळ पूर्णपणे थंड झाल्यानंतरच मिक्सरला छान अशी याची पावडर तयार करायची आहे. या ठिकाणी आपले तीळ छान असे बारीक झालेले आहेत, ताटामध्ये काढून घेऊयात. सारणाची चव वाढवण्यासाठी दोन चमचे या ठिकाणी आपण वेलची आणि जायफळाची पावडर घातलेली आहे. पाव चमचा मीठ घालूया, याने सुद्धा मिठाने सुद्धा सारणाला छान अशी चव येते. आता सर्व साहित्य आपलं पूर्णपणे थंड झालेलं आहे, छान असं मिक्स करून घेऊयात. दिवाळीचा फराळ करताना घाई गडबड होऊ नये यासाठी तुम्ही या पद्धतीने सारण बनवून अगोदरच तयार करून ठेवू शकता. सारण पूर्णपणे थंड झाल्यानंतर हवाबंद डब्यामध्ये पॅक करून ठेवा, ते बिलकुल महिना ते दीड महिना खराब होणार नाही. करंजीचे पीठ मळायला घेऊयात. परातीमध्ये अर्धा किलो मैदा काढून घेतलेला आहे. मैदा मी चाळून घेतलेला आहे. अर्धा किलो मैद्यासाठी दीडशे ग्रॅम बारीक रवा वापरायचा आहे. मोठा रवा न वापरता आपल्याला बारीकच रवा वापरायचा आहे. रवा घातल्यामुळे करंजी थंड झाली तरी मऊ पडत नाही, संपेपर्यंत छान खुसखुशीत राहते. आता चवीप्रमाणे मीठ घालूया. पाऊण चमचा मी मीठ घातलेला आहे. सर्व साहित्य आता मिक्स करून घेऊयात. तडका पॅनमध्ये छोटे तीन चमचे तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. आता हे गरम तेलाचे मोहन आपण पिठामध्ये मिक्स करायचं आहे. तेलाचे मोहन घातल्यामुळे करंजी छान खुसखुशीत होते. तर सुरुवातीला तेल गरम आहे यासाठी चमच्याने मिक्स करून घेऊयात. आता मोहन थंड झालेले आहे, पिठाला हाताने व्यवस्थित चोळून घेऊयात. करंजीचे वरचे आवरण खुसखुशीत होण्यासाठी पिठामध्ये आपण एक चमचा पिठी साखर घालणार आहोत. हाच तो सिक्रेट पदार्थ आहे ज्यामुळे करंजी संपेपर्यंत मऊ पडत नाही, छान खुसखुशीत राहते.
तर करंजी तळते वेळेस साखर कॅरमलाइज होते आणि करंजी जास्त वेळ खुसखुशीत होण्यासाठी मदत होते. तर साखर आपण पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे आणि आता थोडं थोडं पाणी घालून थोडासा सैलसर असा पिठाचा आपण गोळा तयार करून घेऊयात. सुरुवातीला जास्त घट्टसर पीठ मळायचं नाही, कारण पिठामध्ये आपण बारीक रवा घातलेला आहे. थोडंसं सैलसर पीठ मळल्यामुळे रवा छान असा फुलतो आणि आपल्याला करंजी व्यवस्थित लाटता येते. तर या ठिकाणी छान असं मऊसूत पीठ मळून घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. या पद्धतीनं पीठ मळायचं आहे. पीठ मळून झाल्यानंतर बाउलमध्ये काढून ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून अर्धा तास याला रेस्ट द्यायची आहे. अर्धा तास झालेला आहे, पीठ छान असं भिजलेलं आहे. परत एकदा छान असं ते एकजीव करून घ्यायचं आहे, एक मिनिटभर मळून घ्यायचं आहे आणि चपाती एवढा गोळा पिठातून काढून घ्यायचा आहे आणि उरलेलं पीठ झाकून ठेवायचं आहे. आता हा पिठाचा गोळा आपण पोळपाटावरती या पद्धतीने रोल करून घ्यायचा आहे. आता आपण याच्या एकसारख्या साईजच्या लाट्या कट करून घेऊयात. तयार केलेल्या पिठाचे गोळे आपण या डब्यामध्ये झाकून ठेवूया, जेणेकरून सुकणार नाहीत. आणि यातील एक एक पेढा घेऊन आपण मैद्यामध्ये घोळवून घ्यायचा आहे आणि पोळपाटावर याची एकसारखी पातळ पारी लाटायची आहे. लक्षात ठेवा, लाटताना पातळ एकसारखी लाटायची आहे, जाड बिलकुल ठेवायची नाही. जर पारी जाड राहिली तर करंजी थंड झाल्यानंतर मऊ पडू शकते. आता आवडीप्रमाणे सारण भरायचं आहे. जास्त क-, सारणाची करंजी आवडत असेल तर एक ते दीड चमचा सारण भरा. खूप जास्त देखील सारण भरायचं नाही, नाहीतर करंजी फुटू शकते. तर करंजी बंद करून या पद्धतीने करंजीच्या कडा व्यवस्थित प्रेस करायच्या आहेत आणि फिरकीच्या साहाय्याने याचं एक्स्ट्राचं पीठ आहे ते कडेचं काढून टाकायचं आहे. तर या पद्धतीने जर खूप जास्त सारण भरलं तर करंजी तेलात सोडताना फुटू शकते. काठ जर व्यवस्थित बंद केले नाही तरी देखील करंजी फुटू शकते. तर या पद्धतीने काठ परत एकदा व्यवस्थित चेक करायचे आहेत. परफेक्ट अशी करंजी या ठिकाणी तयार झालेली आहे. या ठिकाणी अजून एक आपण करंजीची पारी लाटून घेतलेली आहे, पाहू शकता. आणि याच्यावरती चमचाभर सारण घालायचं आहे आणि करंजी तेलात टाकता सुटू नये, फुटू नये यासाठी करंजीच्या काटांना आपण थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे आणि छान अशी बंद करून घ्यायची आहे. पाण्याऐवजी तुम्ही दुधाचा सुद्धा वापर करू शकता. तर या पद्धतीने काठ कट करायचे आहेत फिरकीच्या साहाय्याने, जेणेकरून करंजी छान एकसारखी आपली दिसेल. तर दुसरी सुद्धा परफेक्ट अशी करंजी आपली या ठिकाणी तयार झालेली आहे. याच पद्धतीने आपण उरलेल्या सर्व करंज्या तयार करून घेऊयात. करंजा सुकू नयेत यासाठी महत्त्वाची टीप, ताटामध्ये आता ताट भरून करंजा केल्यानंतर या पद्धतीने एखादा कॉटनचा कपडा टाकायचा आहे, जेणेकरून करंजा सुकणार नाहीत. आणि या पद्धतीने वरती करंजा ठेवायच्या आहेत आणि पंधरा ते वीस करंजा झाल्यानंतर त्या लगेचच तळायला घ्यायच्या आहेत, नाहीतर त्या सुकतात आणि एकसारख्या तळल्या जात नाहीत. तर या ठिकाणी मी सोळा ते सतरा करंजा तयार केलेल्या आहेत. आता तळणार आहे. तळण्यासाठी गॅसवरती तेल मीडियम गरम करून घेतलेलं आहे.
करंजी तळताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि या पद्धतीने आलटून पालटून छान अशा karanja तळायच्या आहेत. करंजी तळताना करंजीवरती छान असे बबल्स आलेले आहेत. हलक्या सोनेरी रंग आला की करंजीला करंजी तेलातून काढून घ्यायची आहे. तेलाऐवजी तळताना तुम्ही तुपाचा सुद्धा वापर करू शकता. या पद्धतीने हलका सोनेरी रंग आला की karanja तेलातून काढायच्या आहेत. अशा रंगावरती karanja काढल्या की करंजी कच्ची राहत नाही आणि करंजी कच्ची राहिली तरीसुद्धा ती मऊ पडू शकते. यासाठी तळताना सुद्धा छान अशी काळजी घ्यायची आहे, जेणेकरून karanja थंड झाल्यावर मऊ पडणार नाहीत. तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही परफेक्ट अशी करंजी आपली तयार झालेली आहे. काढून घेऊयात. व्हिडिओमध्ये दिलेले टिप्स अँड ट्रिक्स वापरून तुम्ही सुद्धा या पद्धतीने खुसखुशीत संपेपर्यंत मऊ न पडणारी भरगच्च सारणाची करंजी करून पहा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. लवकरच भेटूया दिवाळीच्या अजून एका फराळाच्या रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, आनंदी राहा, असे छान छान पदार्थ खात राहा. धन्यवाद.